रसिको, आपापले मोबाईल काढा आणि हे चित्र तुमच्या मोबाईलमध्ये सेव्ह करा. कोण म्हणतं लोचन मजनू, अवीट रागिणी आणि मनोमिलन सोरठडे यांच्यात वितुष्ट आहे? कोण म्हणतं? हे बघा, माझ्या मुलासारखे माझ्या जवळ आलेले आहेत.
ए गप रे गप.
ओके, सो सुरुवात इतकी छान झाली आहे की मला असं वाटतंय की आपण डायरेक्ट सुरू जरी केलं तरी पण चालेल, पण तरी आपल्या सगळ्या प्रेक्षकांसाठी एक सुरुवात केली पाहिजे. सो नमस्कार, मी मधुरा शिधे आणि Kalakruti Media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. डिसेंबरचा महिना चालू झालेला आहे आणि आता सगळेजण नवीन वर्ष कधी येतं याची वाट बघतायत. पण मला असं वाटतं महाराष्ट्राची हास्य जत्राचा जो सेट आहे तिथे ना कायम इथे मला दिवाळी असल्यासारखं वाटतं, कारण का इथे विनोदाची आताशबाजी आणि हास्याचे अनार कायम फुटत असतात. त्याच्यामुळे तोच सेट आणि तोच मंच आता पुन्हा एकदा नव्या रूपामध्ये आपल्या भेटीला येतोय. सो नव्या सीझनसाठी सगळ्यात आधी खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. आणि तुमची टूर कशी झाली मला ऐकायचं आहे. काय काय धमाल केली आहेत, म्हणजे इथले तर किस्से मला ऐकायचेच आहेत, पण आता सगळ्या टूर्स झालेल्या आहेत, वेगवेगळे स्किट्स झाले आहेत, सो त्यात काय काय मजा केली?
टूर मस्त झाली, कमाल झाली. इकडे जे आम्ही ठरवून पण गाऊ शकत नाही तिकडे वन्स मोर आल्यामुळे आम्ही परत <laughs> गायलो. सो मजा आली. नाही, प्रेक्षकांचं प्रेम बघून खूप भारी वाटतं. आपल्या आधी ते डायलॉग म्हणतात तेव्हा खूप भारी वाटतं. त्यांचे डायलॉग टू डायलॉग पाठ असतात, तर एक म्हणजे खूप मजा आली, भारी वाटलं.
असं म्हणतात की एकदा विनोद तुम्ही ऐकलात ना की त्याची एक्सपायरी डेट संपते. म्हणजे तो विनोद गाण्याचा तसं होत नाही, तुम्ही गाण्याचा आनंद सातत्याने घेऊ शकता. पुनःप्रत्ययाचा आनंद तुम्हाला गाणं ऐकताना मिळू शकतो की एखादं गाणं महेश काळे यांनी म्हटलं आणि दुसरं राहुल देशपांडेंनी म्हटलं की तुम्ही दोघांचा वेगवेगळ्या पद्धतीने आनंद घेऊ शकता. विनोदाचं तसं नसतं. पण हास्यजत्रेच्या बाबतीत पुनःप्रत्ययाचा आनंद प्रेक्षक वारंवार घेतात आणि हे आम्हाला बाहेरच्या देशात गेल्यावर कळलं की प्रत्येक स्किट त्यांना तोंडपाठ होतं. त्याने आम्हाला सांगितलं की प्रत्येक स्किट जवळजवळ आम्ही 50 ते 60 वेळा बघितलेलं आहे. कंटाळा आला की ते लावून बसतात. या पद्धतीचं प्रेक्षकांचं प्रेम किंवा प्रेक्षकांचा प्रतिसाद हा आम्ही स्वप्नात सुद्धा मला वाटलेलं नव्हतं. जेव्हा आमचा पहिला एपिसोड मला अजून आठवतं हास्य जत्रेचा, तेव्हा स्वप्नातही वाटलेलं नव्हतं की हा कार्यक्रम एवढे एपिसोड्स करेल आणि या पद्धतीचा रिस्पॉन्स मला मिळेल. त्यामुळे जेव्हा फील्स रिअली गुड जेव्हा बाहेर गेल्यावर एवढं प्रेम तुम्हाला मिळतं, कारण आणि आम्ही स्वतःला खूप भाग्यवान ह्यासाठी समजतो की आम्हाला प्रत्येकाला रोज वेगवेगळं काहीतरी करायला मिळतं, तेच तेच नाही आम्हाला करायला मिळत. भाग्यवान होता मी, एवढे भाग्य कोणाचं नसतं की रोज तुम्हाला काहीतरी वेगळं कॅरेक्टर करायचं आहे आणि तुम्हाला त्यात मुभा आहे की तुम्ही काहीतरी वेगळं करू शकता. एवढं काय म्हणतात ना, ट्रायल अँड एरर बेसिस किंवा काय म्हणतात ना, थोडंसं स्वतःबद्दल प्रयोगशाळा आहे जणू काही, तुम्ही दरवेळेला इकडून प्रयोग करू शकता. त्यामुळे हास्यजत्रा आणि आयुष्य बदललं आहे सगळ्यांचं, त्यामुळे रिअली फील्स गुड.
मी खरं सांगू हां, येस, thank you.
देऊ का तुझ्याकडे बघून?
खरं तर ना परदेशात जेव्हा आम्ही जातो, टूर करतो, तेव्हा तिकडचे म्हणजे पालक वगैरे जे असतात ते म्हणतात ना की आमची मुलं हास्यजत्रा बघून मराठी शिकतायत. तेव्हा तेव्हा असं काहीतरी वेगळंच फिलिंग येतं, म्हणजे मी सांगू पण नाही शकत. म्हणजे ते म्हणतात की माझा मुलगा त्या दिवशी मला निवृत्त म्हणजे काय विचारत होता आणि मलाच हे झालं की त्याला कसा माहिती हा शब्द, ह्यांनी कुठे, तू तुझं कुठे ऐकला असता?
किती गोड आहे.
तो मला की मी MHJ hasya jatra बघताना. तर ते ऐकायला पण खूप छान वाटतं.
म्हणजे त्या पिढीला ना आपल्या कार्यक्रमामुळे भाषेला कनेक्ट झाली आहे ती पिढी, ही खूप मोठी गोष्ट आहे.
आणि एक्झॅक्टली. तर हे खूप मोठं मोठं म्हणजे, आणि कदाचित कोणीच हे ठरवलं पण नसेल की कार्यक्रम सुरू करताना किंवा कार्यक्रम करत असताना की असं काहीतरी होईल, पण ते नकळतपणे किंवा काय ते झालेलं आहे आणि त्याची आता एक रिस्पॉन्सिबिलिटी पण आहे आणि ते अजून पुढे कसं छान होत जाईल याची पण एक काळजी घ्यायची.
नाही
क्या बात. समीर दादा, तुझं स्किट बघताना ना मला कायम ज्या ज्या वेळेला असा एक पॉईंट येतो ना की एक प्रेक्षक मला भेटला, मग तो असं म्हणाला किंवा असं झालं, मला कायम हा प्रश्न पडतो की खऱ्या आयुष्यामधले हे खरंच हे किस्से तू इथे घेतोस का, किंवा असे अवली प्रेक्षक खरंच भेटतात का?
नाही, भेटतात भेटतात. मला नाही, फक्त मला नाही, सगळ्यांनाच भेटतात, कारण सगळ्यांचंच आज लोकप्रियता खूप आहे. पण असे प्रेक्षक भेटतात आणि त्याच्या मागे फक्त भाबडेपणा असतो. त्यांना काय होतं ना, अनेक वेळेला मी सुद्धा, मी ज्यांचा खूप मोठा फॅन आहे ते जर मला आयुष्यात भेटले, उद्या सचिन तेंडुलकर यांचा मी खूप मोठा फॅन आहे, तर ते जर समोर आले तर माझी गडबड होईल. आणि एक सामान्य प्रेक्षक किंवा सामान्य माणूस म्हणून जे ज्या म्हणतात ना प्रोटोकॉलनी वागायला हवं समाजात, ते प्रोटोकॉल तुटले जातात, गळून पडतात आपोआप. कारण त्यावेळेला समोर न भूतो न भविष्यती असं चित्र असतं आणि त्यावेळेला गडबड होते. मग आपण ज्यांना खरं तर त्यांचं खूप प्रेम करायचं असतं, त्यांच्यावर आदर बघायचं असतं, त्यांचाच अपमान केला जातो पटकन. पण त्यांना ते मुद्दामून नसतं करायचं, त्याच्या मागे निव्वळ एकच गोष्ट असते, ती म्हणजे प्रेम. तर असे अनेक लोक भेटतात प्रत्येकाला की जे तुम्हालाच खांद्यावर हात ठेवतात, जवळ खेचतात, तुमचाच मोबाईल घेतात, फोटो काढतात, तुमच्याकडे देतात, आता फोटोचं मी काय करू, असंही अनेक जण झालेलं आहे.
असा काही किस्सा आहे का खासगी लक्षात राहिला जो आणि तो स्किटमध्ये वापरलाय?
मी आता सांगितलं ना तुला की सर फोटो एक तर साधारणतः तुझा मोबाईल पाहिजे ना, तू मलाकडे सेल्फी मागितली तर तुझा मोबाईल पाहिजे, तो माझ्याच मोबाईल काढून फोटो काढून मलाकडे देऊन ठेवला.
नाही नाही नाही.
ते एक बाई लहान मुलाला फोटो आणि निघून गेली.
हो,
हो, एका लहान मुलाला नाशिकला असताना तिला कळलंच नाही, ती एकदम 7 महिन्याचं मूल होतं, तर माडं दिलं आणि निघून गेली. तर मी ते मूल घेऊन 10 मिनिटं तिथं उभा, मला कळेना मी का घेतलं मूल, रिफ्लेक्स ऍक्शन झाली. नंतर ती तिचा नवरा आणि सगळे आले, मी म्हटलं अरे तुम्ही कशाला, ती रडली असती ना मुलगी, लहान मुलगी होती. ते म्हणाले तुम्ही अख्ख्या महाराष्ट्राला हसवताय, एका लहान मुलीला हसवायला काय प्रॉब्लेम होतो तुम्हाला?
अरे देवा,
म्हणजे त्याच्या मागे एवढंच असतं की निव्वळ भाबडेपणा आणि प्रेम असतं. त्यामुळे या सगळ्या गोष्टी दूर करून त्यांचं प्रेम मात्र आमच्यापर्यंत पोहोचतं.
क्या बात आहे. लोचन मजनूची जी सिरीज आहे ती इतकी आवडते प्रेक्षकांना, पण आता ह्या नवीन सीझनमध्ये ह्यात आम्हाला काही वेगळं बघायला मिळणार, म्हणजे 500व्या प्रयोग होणार आहे की नाही शेवटी?
नाही, मी होणार म्हटलं तर मग सिरीजच संपेल.
हा, ऍक्च्युली
नाही हो.
वेगळं एक होऊ शकतं की दोघांच्या मध्ये मी बसलो एवढंच वेगळं होऊ शकतं.
तू आता बसलाय.
मी मात्र त्रास देणार, मी मात्र त्रास देणार.
चालेल रे, खरं तर हे खरं आहे तर चालेल.
हा,
ही सिरीज घेताना तुमचे सगळ्यात जास्त जे एक लाफ्टर्स असतात ना की त्याच्यासाठी स्किटच थांबले आणि तुम्ही सगळेजण फुटलात, असं झालंय कधी?
लोचन मजनू करताना I don't think so असं कधी झालंय की
तुम्ही तालमीतच असून घे.
तालमीतच आम्ही हसून घेतो. लोचन मजनू करताना असं I doubt की
कंट्रोल कसं करता पण?
मग तेच आम्ही रिहर्सल मध्येच आम्ही हसून घेतो,
अगं तेच आता म्हणजे खूप हा रिहर्सलमध्येच हसून घेतो. आणि खरं सांगू तर ऑनेस्टली, खूप ऑनेस्टली, प्लीज माज किंवा असं काही समजू नकोस, पण ॲक्टरचं तेच काम आहे की तुला जर हसता येत हसता म्हणजे तुला नाहीच आलं पाहिजे हसायला. ऑफकोर्स ते कधी कधी सुटतं, पण लोचन मजनूला आम्ही ते प्रकर्षाने पाळतो की नाही आपण रिहर्सलमध्ये जेवढं हसायचंय, आम्ही रिहर्सल करतच नाही आम्ही दोघं, आम्ही फक्त हसतो, फक्त हसतो.
आम्ही हसतो, फक्त हसतो आणि त्याच त्याच्यावर हसतो.
आमचा डायलॉग आला की आम्ही ते बोलतो.
म्हणजे
<laughs>
आम्हाला हसूच येतं, प्रत्येक त्याच्या जिभेच्या कारणावर आम्हाला हसूच येतं आणि एक नुसतं नाही एकमेकांकडे बघून वगैरे हसतो.
नाही हसतो.
तो जो राग आणि तो जो सगळा पेशन्स असतो ना त्यावेळेस ते बघताना इतकी मजा येते म्हणजे. आणि मला तुला विचारायचं की तू आधीपासून आता म्हणजे आता घरी सगळं आहेच आहे, त्याच्यामुळे तू त्या गोष्टीमुळे तुला गाण्याची आवड आहे का तू ह्या स्किटसाठी स्पेशली तू सुरू केलंस गायला? कारण तुझा आवाज खूप कमाल लागतो.
नाही,
कारण
thank you, thank you. पण गाण्याची आवड आहेच मला आधीपासून मुळात. म्हणजे माझ्या माहेरी पण माझे बाबा छान गातात, माझी आजी उत्तम भजन आणि कीर्तन करायची, त्याच्यामुळे ते थोडंसं आलं असेल, पण आवडतं मला गायला. आणि मग तो खरा कवीशीच लग्न.
मग एखाद्या कवीशी लग्न वगैरे का नाही केलंस मग तू?
<laughs> नाही नाही, मी ओरिजिनल लोचन मजनूशी लग्न.
त्याच्या नवऱ्याचं असं म्हणणं की तो ओरिजिनल लोचन मजनू आहे, मी डुप्लिकेट आहे.
अच्छा. हो, तो स्वतः असं करून बोलतो आणि दादाला व्हिडिओ पाठवतो स्वतःच.
म्हटलं मी मान्य केलं. आणि ते हा,
सो ते आम्हाला दोघांनाही मनापासून गायला आवडतं, त्याच्यामुळे तो खरा खरा राग येतो. आणि तिकडे तो एवढा सुंदर माहोल बनलेला असतो, आमिर छान सूर देतो, एक म्युझिक सुरू होतं, त्याच्यावर गाणं गायचं असतं आणि हा मध्ये येऊन वाट लावतो सगळीच. ते <laughs> खरा खरा राग असतो तो तिकडे.
बरं, ह्या गप्पा तर होतच राहतील, पण आता मी तुम्हाला थोडी पोलखोल करायला सांगणार आहे. सो मी तुम्हाला काही प्रश्न विचारेन ज्याची तुम्हाला खरी खरी आणि पटापट आणि थोडक्यात उत्तरं द्यायची, ठीक आहे? सो येस, प्रेक्षकांच्या मनातले प्रश्न आहेत, सो माझे नाही आहेत. येस, सो मला अरे खरं सांगते,
तिथे तिच्या मनातले
कोण प्रेक्षक आहेत समोर आण बघू, कोण प्रेक्षक आहेत समोर आण.
हे जे सगळे बघतायत तेच आहेत.
आहे, ठीक आहे, तिच्या मनातले आहेत, पण ते त्यांना आवडणार आहे.
बरं ठीक आहे. हा,
दुवा दुवा आहे ना मी म्हणून.
हा
तू असं म्हणणं, मी पण प्रेक्षक आहे माझ्या मनातले, संपला विषय.
हा,
अरे मेन आधी तेच आहेत ना.
हा हा
ओके, सो मला सांगा की सेटवरती असं कोण आहे की जो येतो येतो 5 मिनिटं 5 मिनिटं असं करून पटकन येतच नाही?
सगळ्या सावत्या
सगळे
सावत्या,
सावत्या
सावत्या, हा
सावत्या सगळ्यात शेवटी असतो तो, सगळ्यात शेवटी असतो.
सावत्या. हो,
लेट जोक कोणाला कळतात किंवा एक असतं ना की पटकन कळतच नाही, क्लिकच नाही होत?
प्राजक्ता माळी.
हा?
तिकडून ती वाद दवा करत असते.
नाही नाही नाही, प्राजक्ता माळे.
नाही नाही, पण जरा एक थोडा हा
हा हा
ओके, काडेपेटी कोण आहे सेटवरची?
किंवा सॉरी सॉरी, नाही नाही, प्राजक्ताचे विनोद आपल्याला लेट कळतात. सॉरी सॉरी, हा तिला जसं लेट नाही, पण प्राजक्ता जे करते विनोद ते हा दोन्ही आहे.
हा, होऊ शकतं तसं. नंतर आपल्याला वाटलं नाही पण हे विनोदच नाही आहेत.
आधी नाही, हा असं असं पण असू शकतं.
सेटवरची काडेपेटी कोण आहे की असं पटकन 2-3 जण गप्पा मारायचे, हळूच एक काडी टाकायची आणि मग पळून जायचं तिकडून?
शिवाली,
शिवाली, शिवाली,
ती काडेपेटी आहे.
शिवाली शिवाली.
शिवाली, हो
रिक्षा फिरवणारा कोण आहे सेटवर? एक गोष्ट अशी असते ना की सगळ्यांना कळते.
शिवाली, शिवाली, नमा,
शिवाली आणि नमा. नमा नमा.
नमा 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 पण.
सेट हा पण आहे, म्हणजे विनायक पण आहे, पण तो सेटवर नसतो, त्यामुळे म्हणजे त्या हा हा
हो हा, कदाचित आम्ही त्यासाठी सेटवर घेत नाही त्याला.
विराज पण आहे थोडा थोडा, पण तो पर्सनली सगळ्यांना कोपऱ्यात घेऊन घेऊन सांगतो.
तो तो हा तो ना हे करतो त्याला ते हा ती उबर रिक्षा आहे, ती प्रत्येकाकडे जाते, ती असे ग्रुपनी नाही सांगत.
विराज पण आहे, पण आम्ही त्याला सिरियसली घेत नाही. हा
बरं, एक सेटवरची अशी व्यक्ती जिच्याकडे सेटवरचा सगळा मसाला असतो, त्याला सगळ्या गोष्टी माहिती असतात आणि तो तुम्हाला येऊन बरोबर सांगतो.
मला मी वाटतं, कारण सगळेजण माझ्याशी सगळ्या गोष्टी शेअर करतात.
मी जरा ह्या वाक्यात थोडा बदल करीन. सगळेजण शेअर करताना ते शेअर करावं लागतं, कारण की ना कुठेही कोणी बोलत असेल आणि ती नसेल ना, तिला फोमो होतो. काय बोललात मला सांग, मला सांग काय बोललात. बरं ती दुसऱ्यांना सांगणार नाही, फक्त तिला माहिती हवी असते. ती
हा,
हा,
दुसऱ्यांना सांगत नाही कोणाला की तो बघ तो असं असं हा तिलाही माहिती
स्वतःकडेच ठेव. मला माहिती असलं पाहिजे ना उद्या
ती डिक्शनरी आहे,
पाहिजे की
याचं काहीतरी झालंय.
तिचे सगळे शब्द माझ्या पोटात पाहिजेत असं तिचं म्हणणं.
हा
मसाला गॉसिप असतं का तुझ्याकडे?
हा,
हा हा म्हणजे असं ती सांगणार नाही कोणाला, इतरांचं किंवा दुसऱ्याचं तिसऱ्याला वगैरे तसं नाही, पण मला कळलं
ती चोंबडी नाहीये.
असं ते म्हणून त्या म्हणून घेतलं.
पाहिजे.
नाहीये म्हणालो ना मी.
नाहीये म्हणाला, चमडी नाहीये.
फंबल मास्टर कोण आहे?
कोण असणार तू? हा प्रश्न तुला माहित. कोण असणार सांग.
मी कसं सांगू?
नाही तू सांग, प्रेक्षक आहेस ना तू.
मला नाही वाटत असं कोणाचे फंबल जरी कधी पडले तरी पण कधी कधी असं होतं की तुम्ही ते स्किटमध्ये दाखवलं जात.
करुण अदम,
अरे करुण आदम,
करुणादम, करुणादम,
करुण अदम.
मी सगळ्यांचा लाडका दादूस. कोण रे?
तो स्वतःचं नावही विसरतो. हा, त्याचं पुढचं वाक्य होतं अरुण कदम. मी सगळ्यांचा लाडका दादूस. काय रे नाव काय
अरुण कदम.
अरुण कदम.
हे आता जर विसरू शकतो तो.
बघताना असं वाटतं की ते स्किट मधलाच पार्ट आहे.
हा, आम्ही तसंच करतो, ते
ते त्यांनी आता तेवढं ते हे करून
नाही
असं करून घेतलंय आम्ही
घेतलंय,
नाही, ते
ते.
ते त्यांचं स्किल आहे.
खूप गोड आहेत पण.
त्यांच्या गुगलीला मी इनस्विंगर म्हणतो,
हो
कारण विकेट जाते हे आमच्यासाठी महत्वाचं आहे.
हे महत्वाचं.
सेटवरचा ऍडवाइस मास्टर कोण आहे जसं सतत सल्ले देतं आपल्याला
सल्ले असं नाही कोण देत.
In good way किंवा इन फनी वे?
in good way दादा. नाही नाही, इन गुड वे दादा. म्हणजे एक अनुभवी सगळ्याच बाबतीत आहे तो, तर मी माझ्या गोष्टी त्याच्याशी विचारून करते त्याला.
हा म्हणजे तसं सल्ले, पण असं हा म्हणजे असे सल्ले कोणी देत नाही, म्हणजे आपल्याला जे हवे आहेत तसं कोणी देत नाही, पण असे चांगले सल्ले देत असतात.
हा, तसे सल्ले नाही.
समीर दादा आहे, श्याम दादा पण मला देतात, म्हणजे असं जिम कर आणि असं काय काय, पण हा चांगले सल्ले देतात लोक. असं काही
तो इथे रॅपिड फायर संपलेला आहे आणि तुम्ही छान उत्तरं दिली आहेत, त्याच्यामुळे thank you so much. का का एवढा श्वास जोडलास तू?
मला
पण रॅपिड फायरला हे गिफ्ट हॅम्पर वगैरे काही नाही, फुकाचच रॅपिड फायर.
काय प्रेक्षकांचं प्रेम हेच तुमच्यासाठी गिफ्ट आहे.
वाव वाव.
देव उत्तर
नाही, उत्तर नाही.
बरं, जाता जाता एक शेवटचा प्रश्न, तुम्हाला तुमची कॅरेक्टर सोडून जर का अजून एक कोणाचं कॅरेक्टर करायला सांगितलं तर कोणाचं करायला आवडेल? नॉट की त्यांचं कॅरेक्टर तुम्ही आता करायचं असं नाही, पण एक चान्स दिला तर कोणाचं करायला आवडेल आणि ते तुम्ही कसं कराल?
मला pruthvik pratapचं शीतली या सिरीजमधलं कॅरेक्टर करायला आवडेल. शीतलीमधलं पृथ्वी शंकर्या हे कॅरेक्टर करायला आवडेल, कारण ते खूप गोड आहे. कसं करशील नाही मला माहिती, त्याची माझी तयारी नाही, पण मला ते नक्कीच करायला आवडेल. आणि मला देवडूड करायला आवडेल याचा. हा, तो कुठेतरी ना मला तो मज्जा येते ते कॅरेक्टर करताना, थोडंसं त्याला एक थोडंसं असं इथे जाऊन येणं आहे ना ते थोडंसं की येस मी करू शकतो, हे मला जाम आवडतं त्याचं. आणि हिने एकदा माकडीण केली होती, 3 महिने तिचं अंग दुखत होतं, ती मला एकदा करायला,
3 महिने. <laughs>
तिने माकडीण केलेली होती, कारण बेस्ट परफॉर्मर अवॉर्ड होतं म्हणून तिने माकडीण केली एकदा. आणि जवळजवळ 3-4 आठवडे ना ती उठताना I I I नको ते गिफ्ट असं चेहऱ्यावर भाव होते ते. ती मला एकदा बघायला आवडेल परत.
मला कॅरेक्टर असं एक नाही, पण मला रिॲक्टर व्हायला आवडेल किंवा व्हायचंय, रॅदर करायचंय. जे समीर दादा म्हणाला की रिॲक्टर म्हणजे रिसिव्हिंग एंडला असणं खूप कठीण असतं, ते मी खूप केलेलं नाहीये किंवा एक दोनदा केलंय, त्याच्यात अजून मला करायला खूप चान्स होता. <clears throat> So ते मला करायचंय. समीर दादासारखं, राऊतसारखं. आता राऊत खूपच डेव्हलप झालाय रिॲक्शन देण्याच्या बाबतीत, तर तसं मला रिॲक्टर व्हायचं.
मला ना माहीत नाही खरं, पण मला ते करायला आवडेल. मोना डार्लिंगमध्ये समोरचं म्हणजे पृथ्वीक जे कुठलंही, म्हणजे मला ते हे त्यांनी हे केला होता एकदा, उर्दू शिकवणारा एकदा
हां, पीपीचं. हो हो हो,
फारच अप्रतिम केला होता तो त्याने.
केला होता, तर तो मला आवडेल करायला. हा, तो किंवा कुठलंही त्याचं, म्हणजे त्यातला कुठलंही पृथ्वीचं.
जाता जाता तुमच्या स्टाईलमध्ये, तुमच्या तिघांच्या कॅरेक्टर्सच्या स्टाईलमध्ये जर का प्रेक्षकांना एक छान अपील करायचं असेल नवीन सीझनसाठी.
तू जाता जाता म्हणून तिसरा प्रश्न आहे.
नाही ना, अरे शेवट मी आता तुमच्याकडे देते,
आता खरं जाता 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 असं झालं.
जाता जाता असं म्हणून तीनदा प्रश्न विचारलेस तू.
तुम्हालाच अपील करायचं आहे. नाही, माझं झालं बोलून, आता तुम्हालाच बोलायचं आहे.
समीर दादा, समीर दादा आहे.
समीर दादा.
रसिको हो, 2 डिसेंबर पासून महाराष्ट्र हास्यजत्रा कार्यक्रम सुरू झालेला आहे. सोमवार मंगळ बुधवार रात्री, बुधवार रात्री 9:30 ते 10:30 तुम्ही बघा.
सोमवार, मंगळवार, बुधवार.
आ तुमच्या टेन्शनवरची मात्रा, Maharashtrachi
त्यांच्या
Maharashtrachi हास्यजत्रा
Hasyajatra
बघायला विसरू नका रसिको.
सोनी मराठीवर कॉमेडीची हॅट्रिक.
हॅट्रिक. हो ना, हो ना, हो ना.
रिपीट टेलिकास्ट पण घ्या.
Thank you so much and wish you all the very best. Thank you.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.